नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. दहाव्या मजल्यावरून खाली पडल्याने तरुण कामगाराचा मृत्यू, दोषी कन्स्ट्रक्शन कंपनीवर कारवाईची मागणी, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना पार पाडणार कायदेशीर प्रक्रिया. नागपूर शहरातील M I D C police station अंतर्गत येणाऱ्या वानाडोंगरी परिसरात सुरू असलेल्या सदनिकेच्या इमारतीच्या
बॉडी कौन लेके गए फिर यहाँ से?
पुलिस वाले आए थे क्या?
बांधकामावर दहाव्या मजल्यावर काम करीत असलेल्या तरुण कामगाराचा सुरक्षेअभावी
बॉडी कौन लेके गए?
काम करने वाले सुपरवाइजर और उसके आदमी और यहाँ का जो स्टाफ है, सीनियर स्टाफ, वो लोग लेके लता मंगेशकर।
खाली पडल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे सदर घटनेचा प्रकार दडपण्याचा केविलवाना प्रयत्न कन्स्ट्रक्शन कंपनीच्या वतीने करण्यात आला होता, परंतु सदर प्रयत्न हा चव्हाट्यावर
कितने लोग लेके गए?
तिने जर सोड तू बिना आपल्या आपला अपस्थित आलो ना तर एक पण नाही वाचणार.
आला आहे. प्राप्त माहितीनुसार हिंगणा तहसील अंतर्गत वानाडोंगरी परिसरात महाराष्ट्र शासनाच्या आर्थिक दुर्बल घटकातील कुटुंबांना स्वस्त व दरात सदनिका उपलब्ध करून देणाऱ्या महाराष्ट्र गृहनिर्माण विकास महामंडळ मर्यादित मुंबई अंतर्गत सदनिकांच्या इमारतीचे बांधकाम सध्या सुरू आहे.
जेलमध्ये जायची तयारी तुमच्या लोकांची असेल तर तसं सांगा. हां, नंबर सांगा, बोलणार कुठे? माझा नंबर द्या, मी बोलतो त्यांच्याशी माझ्या फोनवरून.
या सदनिकांच्या बांधकामाचा कंत्राट M S infrastructure private limited या कंपनीला दिल्याचे समजते, परंतु या ठिकाणी धनस्मृती बिल्डकॉन ही सुद्धा कंपनी कार्यरत आहे. या दोन्ही कंपनीच्या नेतृत्वात सध्या सदर बांधकाम सुरू असल्याचे समजते. या ठिकाणी अनेक कामगार काम करीत आहेत. त्यांच्या व्यथा जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता अनेक गोष्टी पुढे आल्या. त्यापैकी एक म्हणजे एवढ्या उंच इमारतींवर काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न आणि या सुविधेअभावी एक तरुणाचा बळी पडला आणि बिहार येथे राहणारा व नागपूरमध्ये या प्रोजेक्टमध्ये लेबर म्हणून काम करणारा एकवीस वर्षीय तरुण मोहम्मद कैफ आलम हा दहाव्या मजल्यावरून चलीवर उभा राहून काम करीत असताना सोमवारी सकाळी दहा वा साडेदहा वाजताच्या सुमारास बेल्ट तुटल्याने तोल जाऊन सुरक्षेअभावी खाली पडला व गंभीररित्या जखमी झाला. त्याला लगेच जवळच असलेल्या लता मंगेशकर हॉस्पिटलला भरती करण्यात आले, परंतु तीन तासांच्या उपचारानंतर त्याची प्राणज्योत मालवली. या प्रकरणाची माहिती आंतरराष्ट्रीय ह्युमन राईट्सच्या चमूला समजताच चमूने घटनास्थळ गाठले व कामगारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. तेव्हा कन्स्ट्रक्शन कंपनीच्या अनेक गोपनीय बाबी पुढे आल्या आहेत. अक्रम नावाच्या ठेकेदाराने मध्यस्थी केल्याने प्रकरण काही प्रमाणामध्ये निवळले असले तरी पोलिसांची व मानवाधिकार संघटनेची टांगती तलवार कंपनीच्या जबाबदारीवर सुपूर्द करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाची व याआधी घडलेल्या चार प्रकरणांची सखोल चौकशी मानवाधिकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कपिल जनपदकर करणार असून संपूर्ण कायदेशीर न्यायालयीन प्रक्रिया सुद्धा पार पाडण्यात येणार असल्याची माहिती पुढे आली आहे.
आज इस परिवार के ऊपर क्या बीत रही होगी जरा सोचो. सर का नंबर, सर नंबर द्या तुमचा. इनका जिम्मेदारी है.
सदर प्रकरणात पोलीस काय भूमिका घेतात याकडे कामगारांचे व मानवाधिकार संघटनेचे लक्ष केंद्रित झाले आहे. आपण पाहतो ते जे न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.